आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर नगरी विठू माऊलीच्या जयघोषानं दुमदुमली. चंद्रभागेच्या तीरी लोटली भक्तांची अलोट गर्दी. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सपत्नीक केली विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा. बळीराजा सुखी समाधानी होऊ दे, घातलं विठुरायाला साकडं. तिरुपतीच्या धर्तीवर पंढरपुरात विठ्ठल दर्शनाची व्यवस्था निर्माण करण्यासाठी 103 कोटी रुपयांचा निधी देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आषाढी एकादशीनिमित्त राज्यात ठिकठिकाणी महापूजा, भजन कीर्तनाची पर्वणी. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर 7% राहील, आशियाई विकास बँकेचा अंदाज. भविष्यात देशातल्या एकूण पोलादापैकी 30% उत्पादन गडचिरोलीत होईल, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विश्वास. सुरजागड इस्पात प्रकल्पाचं केलं भूमिपूजन. गडचिरोली पोलीस आणि नक्षल्यांमध्ये झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार. मोहीम फत्ते केल्याबद्दल राज्य शासनाकडून पोलिसांना 51 लाख बक्षीस जाहीर. आणि पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या स्पर्धेसाठी 117 खेळाडूंचा समावेश असलेला भारतीय संघ निश्चित. नमस्कार.